नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी आज वास्तूविषयी बोलणार आहे आणि मी येत आहे लवकरच कोल्हापूरला. जानेवारी महिन्यामध्ये कोल्हापूरला वास्तूविषयी इव्हेंट घेणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या दर्शनाला येत आहे. आपले भरपूर सारे कोल्हापूर साईडला क्लायंट आहेत, सबस्क्रायबर आहे, खूप ताई आहेत की त्या कॉलवरची अपॉइंटमेंट घेतात, पण त्यांना वास्तूविषयी जाणायचं आहे. खूप वेळा मला खूप जण विचारतात, ताई मी तुमची तेवढी फी नाही देऊ शकत, पण वास्तूविषयी आमच्या कोल्हापूरला इव्हेंट घ्या. तर लवकरच मी कोल्हापूरला येत आहे. याच्यामध्ये मीच तुम्हाला शिकवणार आहे की वास्तू घराचं कसं करायचं, आपल्या शॉपचं या आपली फॅक्टरी असेल, आपणच आपलं स्वतःचं वास्तू कसं करायचं याविषयी मी आपल्या सगळ्यांना सांगणार आहे. आणि या इव्हेंटमध्ये फक्त एका तासामध्ये मी तुम्हाला ती गोष्ट डाउनलोड करून देईल की तुम्हालाच कळेल की माझ्या घरामध्ये कुठे काय चुकलंय आणि मला काय करायचं आहे. तर मी लवकरच कोल्हापूरला येत आहे. रजिस्ट्रेशन सुरू आहे. आपल्या swami realization चॅनलला रजिस्ट्रेशन करा, फी आहे आणि बुकिंग करा, कारण या इव्हेंटमध्ये भरपूर काही शिकायला मिळणार आहे, भरपूर काही रेमेडी आहेत. कारण आपण असं म्हणतो ना की जेव्हा आपण स्वतः शिकायला तयार होतो मनापासनं, तर आपलंच आपल्याला कळतं की मी कसं काय करायला पाहिजे. म्हणून वास्तू एक मॅजिक सारखं आहे आणि जेव्हा आपण स्वतः शिकत असेल तर आणखीन आपल्याला काय पाहिजे. म्हणून मी लवकर येत आहे, रजिस्ट्रेशन आजच करा.